नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. लाडक्या बहिणीच्या खात्यातून बँकेची वसुली, नियमानुसार शिल्लक न ठेवल्यामुळे रकमेत कपात झाल्याच्या तक्रारी. लाडक्या बहिणीच्या तीन हजारानंतर नमो किसानचे दोन हजार, एकाच घरात पाच हजार रुपये मिळणार. खानदेशात आठवड्याभरानंतर पाऊस. सांगली जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पाऊस, पिकांसाठी पोषक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. सावधान, मुंबईकरांसाठी पुढील चोवीस तास महत्त्वाचे, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा. राज्यात डाळिंबाला सर्वात उच्चांकी दर, जाग्यावरच मिळाले किलोला दोनशे चोवीस रुपये भाव. सातारा जिल्ह्याच्या फलटण तालुक्यातील बोडकेवाडी येथील एका शेतकऱ्याच्या डाळिंबाला जाग्यावर दोनशे चोवीस रुपयाचा भाव मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या पुरस्कारासाठी सरकारकडे नाहीत पैसे. सोयाबीनचे भाव पाडणाऱ्या राज्य सरकारला गुडघे टेकायला लावणार, राजू शेट्टींचा इशारा. पीक विमा योजनेतून कंपन्यांना डिच्चू देणार, पीक विमा योजनेत कंपन्यांच्या कामावर राज्यांचा आक्षेप. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित. हिवरगाव बाजार आवारात टोमॅटो लिलाव सुरू. परभणी हिंगोलीतील पाच मंडळात अतिवृष्टी. प्रोत्साहनपर लाभासाठी सात सप्टेंबर पर्यंत आधार प्रमाणीकरणाची संधी. विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन अनुदान. प्रधानमंत्री पीक विम्याचा बोजवारा, काकलमध्ये अद्याप पंचनामे नाहीत. पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूरला पावसाचा जोर वाढला. पीक कर्जासाठी सेंट्रल बँक मागते पाच कोरे धनादेश. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, फळ आणि फुलांच्या लागवडीसाठी अनुदान. हिंगणघाटमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी सव्वीसशे रुपये तर जास्तीत जास्त त्रेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये भाव. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.